नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, नकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला असते आणि असतेच. कधीकधी आपल्या जीवनात सकारात्मक राहण्याचा प्रयत्न केला तरीही वाईट ऊर्जा घरात असू शकते. नकारात्मक ऊर्जेमुळे कुटुंबात अस्वस्थता, वाद आणि भांडणे होऊ शकतात. हे लोकांना आळशी, उदास आणि कडू बनवते. नकारात्मक ऊर्जा मन आणि शरीरातून सकारात्मकता काढून टाकते आणि तुम्हाला कमी आणि थकल्यासारखे वाटते. जर तुमच्या घराची जागा अस्वच्छ वाटत असेल तर घरातून नकारात्मक आणि वाईट ऊर्जा काढून टाकण्याची वेळ येऊ शकते. नकारात्मक कंप दूर करण्यासाठी आणि घरात नवीन निरोगी ऊर्जा आणण्यासाठी हे सोपे मार्ग वापरून पहा. नंबर 1, खिडक्या उघडा, सूर्यप्रकाश आणि ताजी हवा यासाठी. सूर्यप्रकाशाच्या सकारात्मक शक्तीचा फायदा घ्या. खोलीत नैसर्गिक प्रकाश येण्यासाठी पडदे उघडा. तुमच्या घरातील विष आणि नकारात्मक ऊर्जा साफ करण्याचा एक मोठा सोपा मार्ग म्हणजे खिडक्या उघडणे. ताजी हवा आत येऊ देऊन आणि खराब ऊर्जा बाहेर पडू देऊन घर स्वच्छ करा. भरपूर नैसर्गिक सूर्यप्रकाश नैराश्याची लक्षणे सुधारू शकतो आणि मनस्थिती सुधारू शकतो. नंबर 2, वास्तुशास्त्रानुसार मिठाने घरातील नकारात्मक ऊर्जा स्वच्छ करा. वास्तुशास्त्रानुसार मिठात घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचा गुण असतो. घरातील फरशी म्हणजेच घरातील मजला पुसताना पाण्यात समुद्री मीठ टाका. मात्र हा उपाय गुरुवारी टाळावा. काचेच्या भांड्यात समुद्री मीठ ठेवल्याने नकारात्मकता घरापासून दूर राहते. तुमच्या बाथरूममध्ये वास्तुदोष असल्यास मीठ तुम्हाला नकारात्मक परिणाम कमी करण्यास मदत करेल. खडकाच्या मिठाने ओतलेल्या पाण्याने प्रवेशद्वार दाबल्याने नकारात्मकतेला बाधा येते. नंबर 3, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी ऋषी किंवा कापूर जाळून टाका. ऋषी एक सुगंधी वनस्पती आहे जी वापरली जाते औषध आणि अन्न दोन्हींसाठी. ऋषीची पाने जाळून धुवाने तुमच्या घरातील हवा शुद्ध होऊ द्या. ऋषी जाळण्याआधी खिडकी उघडा, ज्यामुळे धूर निघू द्या. फेंगशुईनुसार ऋषी घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करतात. सुगंधित मेणबत्त्या आणि सुगंध तेल लावणे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील आश्चर्यकारकपणे कार्य करतात. कापूर दिवे किंवा डिफ्युजर वापरा, कारण ते नकारात्मक शक्तींची जागा साफ करण्यासाठी प्रभावी आहेत. कापूर लावणे विशेषतः संध्याकाळच्या वेळी घरात सकारात्मक ऊर्जा सुधारण्याचा एक चांगला मार्ग आहे.
चंदन आणि लॅव्हेंडरमध्ये वाईट फ्रिक्वेन्सी बेअसर करण्यासाठी आश्चर्यकारक उपचार शक्ती आहेत. नंबर 4, मोराची पिसे नकारात्मक ऊर्जा दूर ठेवतात. मोर हा शुभ मानला जातो. मोराची पिसे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात असे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार मोराची पिसे घरात ठेवल्याने सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात आणि वाईट शक्ती घरात प्रवेश करण्यापासून थांबतात. नंबर 5, घरातील नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी योग्य रंग निवडा. घराच्या सजावटीमध्ये वापरलेले रंग केवळ मूडवरच परिणाम करत नाही, तर त्यांच्यात उपचारात्मक शक्ती देखील असते आणि ते सकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतात. घरामध्ये लाल, काळा किंवा राखाडी रंगाचा जास्त वापर टाळा. पिवळा जोडल्याने वाईट ऊर्जा उदासीन होऊ शकते. हिरव्या रंगाचे संतुलित आणि आरामदायी गुण ते लिव्हिंग रूम आणि बेडरूमसाठी योग्य बनवतात, कारण ते तणाव कमी करते. गुलाबी रंग तुमच्या वातावरणात मजबूत सकारात्मक ऊर्जा आणतो. सुखदायक वातावरणासाठी बेज, क्रीम, पांढरा आणि हलका निळा रंग वापरा. रंग नेहमी हलका आणि तटस्थ ठेवा. निळा, काळा किंवा राखाडी सारख्या गडद रंगात छत रंगवणे टाळा, कारण ते नकारात्मकता आणू शकतात. नंबर 6, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आरशाचा वापर करा. आरसा योग्यरित्या वापरल्यास नकारात्मक ऊर्जा शोषून क्षेत्राची सकारात्मक ऊर्जा दुप्पट करू शकतो. समोरच्या भिंतीवर बहिर्गोल आरसा लावल्याने बाहेरील बाजूस तोंड केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. दोन आरसे कधीही एकमेकांसमोर ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. नंबर 8, घरातील झाडे ठेवा जी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. झाडे हवेतील विषारी द्रव्ये शोषून घेतात, नकारात्मक ऊर्जा फिल्टर करण्यास मदत करतात आणि सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि सौभाग्य वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवा, कारण ते सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करू शकते आणि चांगले कंपन निर्माण करू शकते. भाग्यवान बांबू वनस्पती आरोग्यासाठी नशीब आणते, तसेच प्रेम जीवन देते. कोरफड रसाळ वनस्पती दुर्दैव आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रतिकार करते आणि हवा स्वच्छ करण्यासाठी ओळखली जाते. चमेली प्रगतशील ऊर्जा आकर्षित करते आणि पोषण करण्यास मदत करते. सबंध मनी प्लांट, पीस लिली आणि स्पायडर प्लांट चांगल्या भावना आणि नशीब आणतात आणि प्रतिकूल कंपन दूर करतात. नंबर 9, नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी घर स्वच्छ करा आणि व्यवस्थित करा.
घरातील गोंधळामुळे चिडचिडेपणा आणि नकारात्मकता निर्माण होते. यामुळे तणावही निर्माण होतो आणि सकारात्मक ऊर्जा दडपली जाते. एखादे क्षेत्र काढून टाकल्याने जागा शांत आणि अधिक मोकळी वाटण्यास मदत होते. यापुढे वापरात नसलेल्या वस्तू दान करा किंवा द्या. शिवाय नीटनेटके केल्याने गोष्टी शोधणे सोपे होते. पुस्तकांच्या फाईल्स व्यवस्थित ठेवण्यासाठी आणि कपाटात कपडे दुमडून ठेवा. लहान गोष्टी व्यवस्थित ठेवण्यासाठी वॉर्डरोब आयोजक आणि बॉक्स वापरा. नंबर 10, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी ध्वनी, विंड चाइम, तिबेटी गाण्यांचे बोल वापरा. ध्वनी ऊर्जाभोवती फिरते आणि नकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतरित करण्याची शक्ती असते. सकारात्मक ऊर्जा टिंकलिंग चाइमचे संगीत नकारात्मक ऊर्जेचे स्वरूप खंडित करण्यास मदत करते आणि निरोगी ऊर्जेच्या प्रवाहास प्रोत्साहन देते. तिबेटी गाण्यांचे बोल हे तुमच्या घरातील ऊर्जा संतुलित करण्याचा आणखी एक मार्ग आहे. तुमच्या घरातील कोणतीही स्थिर किंवा नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचा एक सोपा उपाय म्हणजे तुमच्या संपूर्ण घरामध्ये हातातील बेल वाजवणे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे मंत्रांचा जप किंवा ऐकणे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या मनीषाज व्हॉइस या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेलवरतीही क्लिक करा. यामुळे तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ आल्यावर त्याची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.